शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर सोनगीर आणि अनधिकृत वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. शिरपूर नगरपालिकेच्या हद्दीपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर असलेले शिरपूर टोल शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांसाठी आधार कार्ड दाखवून टोल माफ करा व शिरपूर सोनगीर या टोलमधील अंतर केवळ 32 किलोमीटर आहे. जर दोन टोलमधील अंतर हे किमान 60 किलोमीटर पाहिजे, तर शिरपूर व सोनगीर टोलमधील अंतर हे फक्त 32 किलोमीटर कसे? शिरपूर ते धुळे या 50 किलोमीटर अंतरासाठी वाहनधारकांना एकूण जाण्यासाठी 205 रुपये टोल भरावा लागतो. ही वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक आहे. शिरपूरसारख्या ग्रामीण भागातून येणारा वाहनधारक या वसुलीच्या सातत्याने बळी पडत आहे, असे शिरपूर फर्स्टने आपल्या निवेदनात म्हटलंय. शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणचे डायरेक्टर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. यावेळी पंकज मराठे, कल्पेश राजपूत, हंसराज चौधरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मित्रांनो नमस्कार. आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आम्ही धुळे येथे NHAI ऑफिसला शिरपूर फर्स्टच्या काही मागण्यांना घेऊन निवेदन द्यायला आलो होतो की शिरपूर टोलवरती शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांकरता काहीतरी ओळखपत्र दाखवून शिरपूर टोल हा माफ केला पाहिजे आणि शिरपूर ते सोनगीर या टोलचं अंतर 33-34 किलोमीटर आहे, तर हा सोनगीरचा टोल NHAIच्या नियमांमध्ये कसा बसतो? हा अनधिकृत आहे, हा बंद झाला पाहिजे. अशा विनंत्या घेऊन आम्ही आज माननीय या धुळे NHAIच्या डायरेक्टरांना निवेदन केलेले आहे. पण आज आम्हाला शिरपूरवरून धुळ्याला येण्यासाठी एक साईडून 205 रुपये टोल मोजावा लागला. हे टोल प्रशासन 50 किलोमीटरसाठी आमच्याकडून 210 रुपये घेतलं. आमच्या अंगावरचे कपडे सुद्धा आता या टोल प्रशासनाने घेतलेले आहेत. आज आम्ही या ठिकाणी यांना निवेदन देऊन आमची भूमिका स्पष्ट केली आहे की आम्हाला या टोलवरती टोल माफ करा आणि हा अनधिकृत टोल जो सोनगीरचा आहे तो बंद करा. यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळाले की तुम्ही जाऊन NHAI Nitin गडकरींना भेटला, तर त्यासाठी नितीन गडकरींपर्यंत पोहोचायला आमच्याकडे पैसे नाही. धुळ्याला येण्यासाठी जर आम्हाला इतका टोल मोजावा लागतो तर नितीन गडकरींपर्यंत जाण्यासाठी आम्हाला किती टोल मोजावा लागेल? म्हणून नितीन गडकरी साहेबांना मी विनंती करतो, साहेब, आता आमच्या अंगावरचे कपडे देखील या टोल प्रशासनाने काढलेले आहे. तुम्ही आम्हाला आमचा खर्च द्यावा. आम्ही तुम्हाला आमचा फोनपे नंबर पोस्टाने पाठवतो. तुम्ही आम्हाला आमचे जेवढे सहकारी तुम्हाला भेटीसाठी येतील तेवढ्यांचा तुम्ही खर्च पाठवा.